नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवले जाणारे बटाट्याचे काप, तेही एकदम चविष्ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बटाट्याचे काप बनवण्यासाठी इथे मी 3 बटाटे त्याचे साल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला त्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला याहूनही पातळ हवे असतील तर तुम्ही खिसणीच्या साहाय्याने इथे पातळ असे त्याचे चिप्स करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हे 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाव चम्मच मोहरी आणि पाव चम्मच जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो बारीक असं कट करून त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. पाव चम्मच हळद, तर पाव चम्मच हळद टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर धुवून घेतलेले बटाट्याचे काप टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने पूर्णपणे काप मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. काप टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच धना पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा काळा मसाला टाकायचा आहे. 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सर्व मसाले टाकून झाल्याच्यानंतर परत छान मिक्स करायचं आहे. एकजीव पूर्णपणे करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यावरती शिजण्याकरिता झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले बटाट्याचे चिप्स मस्त असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे 2 चमचे. आता हे शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे मस्त असे आपले बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीची बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी आणि चवदार होते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या आणि सोप्या रेसिपीमध्ये.